नमस्कार सर्वांना. चला आज बनवूया आपण मटकीची उसळ बटाटा घालून. तर सर्वात पहिलं ना आपण कढईमध्ये 2 चमच तेल टाकले. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्यात, ते टाकणार आहे. तर गॅस इथं मी थोडासा फास्ट ठेवला आहे, म्हणजे पटकन होणं. लसूण 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं आपल्याला. कढीपत्ता टाकूया. लसूण ना कुठल्याही भाजीत पहिलं तेलात टाकलं ना तर भाजीला फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर आपण इथे 2 कांदे बारीक कट करून घेतले. तर कांदा थोडासा जास्त वापरते मी ते उसळमध्ये. आणि हे आपण पाणी न टाकता बनवणार आहोत भाजी. कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत याला मस्त फ्राय करून घेऊया. इथे राई जिरे भरपूर लोक ना याच्यामध्ये राई टाकतात, जिरे टाकतात. मला नाही आवडत ह्या भाजीत राई जिरे, म्हणून मी नाही टाकले. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. कांदा 4-5 मिनटं छान फ्राय करून घेतला की याच्यामध्ये आपण एक टमाटर बारीक कट करून घेतलेलं टाकायचं आहे. टमाटर पण आपण 2-3 मिनटं छान परतून घेतले. टमाटर पण आपलं 2-3 मिनटं छान परतले बघा. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता मीठ टाकूया चवीप्रमाणे. 1 चम्मच हळद टाकायची. आणि आपण आज ना हिरव्या मिरचीत नाही बनवतात, लाल मिरची पावडरमध्ये बनवते मी. हिरव्या मिरचीमधली उसळ पण खूप छान लागते. तर इथे मी आज लाल मिरचीमध्ये बनवून दाखवली. तर तुम्हाला हवं तेवढे तुमच्या हिशोबाने टाका. आणि सगळ्यात पहिलं तर आपल्याला फेवरेट आपली कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. 1 मिनटं हा मसाला मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम आता स्लो ठेवलेली आपण. त्यानंतर इथे बटाटे, 2 बटाटे मी असे बारीक कट करून घेतलेत बघा. तर आधी कट करून पाण्यात स्वच्छ धुवून घेतले, तर पाण्यातच ठेवले होते काळे पडू नये म्हणून. तर 2 बटाटे बारीक बारीक चिरलेत, म्हणजे आपले पाणी न टाकता आपण शिजवणार आहोत ना, त्यामुळे बारीक बारीक चिरायचे म्हणजे पटकन शिजतील. 1 मिनटं ह्या बटाटे मसाल्यामध्ये छान परतून घेऊया आपण. अशी ही बटाट्याची भाजी पण खायला खूप छान लागते, फक्त ही अशी मसाल्यामध्ये बनवलेली, एकदम साधी सोपी. त्यानंतर इथे आपण मटकीला मोड आणलेले, तर तुम्हाला मी याच्या आधी दाखवलेलंच आहे मटकीला मोड कसे आणते मी घरात. तर ते पूर्ण मूग आणि मटकी मी मिक्स घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तर आपण मीठ आधीच टाकलेलं आहे. तर 1 मिनटासाठी छान असं सगळं हे मिक्स करायचं आपल्याला. आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, कारण आपण हे वाफेवर बनवणार आहोत. जर फास्ट ठेवली तर खाली लागेल आणि शिजणार पण नाही, पण भाजी पण जळेल. एकदम बारीक ठेवायची, थोडासा वेळ लागेल पण छान भाजी तयार होते. वाफेवरच्या भाजीची चव एकदम मस्त अशी लागते.
त्यानंतर इकडे बघा, माझ्याकडनं 2 चम्मच एवढं शेंगदाण्याचं कूट होतं म्हणून मी टाकलं. हे ऑप्शनल आहे, हवं तर टाका या तर स्किप करू शकता. होतं म्हणून मी टाकलं आहे 2 चम्मच एवढं. ते पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एकदम लो गॅस ठेवायचा आपल्याला. आणि 2-3 मिनिटानंतर याला एकदा हलवायचं आपल्याला. 2-3 मिनटं झाले बघा, तर एकदा आपण याला बघूया. हे बघा, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली होती. आणि बघा मीठ टाकलं आहे आपण याच्यात ना, तर मिठामुळे याला आणि वाफेने पाणी सुटले, याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही. हे बघा, आता याच्यातच आपली ही भाजी शिजली जाईल, फक्त लो फ्लेमवर आपल्याला शिजवायची. तर झाकण ठेवून अजून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची एकदा. आणि झाकण ठेवून याला वापस 2-3 मिनिटासाठी आपण शिजवून घेऊया. 2-3 मिनटं झाले बघा, वापस आपण याला शिजवून घेतली. आता आपण बघूया. आणि बटाटा एकदम गाळ शिजलं होतं आपलं, तर एकदम मस्त अशी आपली ही वाफेवरची मटकीची उसळ तयार झालेली आहे. तर गॅस बंद करूया आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तर कुणाकुणाला आवडते अशी बटाटा घालून केलेली उसळ, टिफिनसाठी तुम्ही ही झटपट बनवू शकता. तर तयार झाली बघा आपली मटकीची उसळ बटाटा घालून. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.